नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली चव्वेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चिखली आवक आली आहे पस्तीस क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती वाशिम आवक आली साठ क्विंटल, किमान दर चार हजार सातशे वीस रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती खामगाव आवक आली एकशे पंचावन्न क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये जात आहे चापा हरभरा.